एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी तरुणी होती. लग्नाचं वय झालं म्हणून तिच्या घरच्यांनी त्या तरुणीचं लग्न एका तरुणाबरोबर लावून दिलं. आता लग्न उत्साहात पार पडलं. पाहुणे रावणे मित्रमंडळी सगळे लग्नामध्ये हजर झाले. लग्न रीतिरिवाजाप्रमाणे लग्न समारंभ पार पडला आणि मग त्या नवरदेव नवरीच्या सुहागरात्रीची वेळ झाली, म्हणजे रात्र झाली. आता रात्र झाल्यानंतर नवरा नवरी सुहागरात करण्यासाठी त्यांच्या बेडरूममध्ये गेले. बेडरूममध्ये जाऊन झोपले. पण मात्र झोपला असतानाच नवरदेवानं नवरीसोबत अगदी गप्पा मारायला सुरुवात केली आणि मग मध्यरात्र झाली. मग मध्यरात्र झाल्यानंतर ती जी नवरी आहे तिची सुहागरात होणार होती ती झोपी गेली आणि झोपी गेल्यानंतर थेट सकाळीच उठली. जेव्हा सकाळी उठली तेव्हा मात्र तिच्या अंगावर कुठलेही प्रकारे कपडे नव्हते आणि मग तिची सुहागरात रात्री कसं काय साजरी झाली असा प्रश्न तिला पडलेला होता. पण मात्र तरीसुद्धा त्याच्या नवऱ्यानं हे सगळं केलं असेल असं दुर्लक्ष तिनं या गोष्टीकडं केलं आणि ती त्या पद्धतीनं त्या घरामध्ये राहू लागली. मग काही दिवसानंतर वारंवार वारंवार तोच प्रकार घडत होता आणि जेव्हा एक दिवस त्या महिलेनं, नव्या नवरीनं सकाळी उठून पाहिलं तेव्हा मात्र तिला तिच्या बेडवरून तिचा दीर उठताना दिसला आणि रूमच्या बाहेर जाताना दिसला आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे जेव्हा नवरासोबत ती रात्री झोपायची आणि सकाळ झाली की तिच्या बाजूला दीर असायचा. हे संपूर्ण जे प्रकार आहे तो नेमका काय आहे आणि कुठं घडली ही घटना हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हा जो संपूर्ण प्रकार घडला आहे म्हणजे नवरीसोबत रात्री नवरा झोपायचा पण मात्र सकाळी तिच्यासोबत दीर असायचा, हा जो प्रकार घडला आहे तो घडला आहे आपल्याच देशामध्ये, उत्तर प्रदेश राज्यामध्ये. उत्तर प्रदेश राज्यातील जे पिलीभीत आहे याच पिलीभीतमधील शक्ती फार्म नावाचा एक परिसर आहे आणि याच परिसरामध्ये घडलेली संपूर्ण गोष्ट आहे. आता काही जणांना वाटेल की काय उत्तर प्रदेश, बिहार, दुसऱ्या राज्यातल्या गोष्टी सांगता. राज्य जरी दुसरं असलं तरी देश मात्र आपला आहे आणि आपल्या देशामध्ये कशा पद्धतीनं घडतंय त्याच पद्धतीनं आपल्या देशामध्ये राज्यामध्ये सुद्धा घडतंय. असं इतरांसोबत घडू नये, त्यांनी सुद्धा सावध राहिलं पाहिजे आणि काय काळजी घेतली पाहिजे या सतर्क राहण्यासाठी आपण या गोष्टी सांगत असतो. एकंदरीत ज्या पद्धतीनं घडलंय ते तुम्हाला ऐकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मग तुम्हाला समजेल की कशा पद्धतीनं एखाद्या वेबसिरीजमध्ये, TV सिरियलमध्ये घडतंय ते काय खोटं नसतं, ते खरंच असतं आणि ते कशा पद्धतीनं घडतं.
आता ही जी घटना या शक्ती फार्म परिसरामध्ये घडली, या ठिकाणी राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचं जुलै 2024मध्ये याच गावापासून दुसऱ्या गावामध्ये राहणारा एक तरुण आहे त्याच्यासोबत लग्न लावून देण्यात आलं होतं. आता लग्न लावून दिल्यानंतर त्या तरुणीचा संसार सुखाचा सुरू झाला, कारण की भविष्यामध्ये चांगलं होईल, सासरकडचे चांगले आहेत असं आहे म्हणून त्या घरच्यांनी ती मुलगी त्या तरुणाला दिली. आता सुरुवातीला कोण कसं आहे काय आहे एखादी घटना गोष्ट घडल्याशिवाय समजत नाही, म्हणून आता या तरुणीचं लग्न त्या ठिकाणी झालेलं होतं. लग्न समारंभ अगदी चांगल्या रीतीनं पार पडला होता. पाहुणे रावणे मित्रमंडळी सगळेजण त्या लग्नामध्ये आलेले होते आणि मग त्यांचं लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची सुहागरात्रीची वेळसुद्धा झालेली होती. पण मात्र सुहागरात्रीच्या दिवशी तो जो नवरा आहे त्याच्या बायकोला जरा जास्त उशिरापर्यंत गप्पा मारत बसला आणि गप्पा मारल्यानंतर त्यानं जे आणलेलं दूध आहे तो त्या नवरीलाच पिऊ घातलं, यानं काही पिलं आणि मग ते दोघंजणं त्या ठिकाणी झोपले आणि त्या ठिकाणी झोपले आणि ती जी नवरी आहे ती थेट सकाळीच उठली. पण मात्र जेव्हा सकाळी ती उठली तेव्हा मात्र तिच्या अंगावर कपडे नसल्यामुळं तिला वाटलं की रात्री सुहागरात साजरी झाली आहे आणि ती तिच्या नवऱ्यासोबतच झाली आहे असे तिला वाटलं, म्हणून तिने ही गोष्ट किंवा घटना कोणालाही सांगितली नाही. मग काही दिवस उलटून गेले आणि जेव्हा जेव्हा रात्री ती झोपायची तेव्हा तेव्हा तिला अशी सनाट झोप लागायची की सकाळी उठल्यावरच तिला डायरेक्ट जाग यायची. मग रात्री तिला कसं काय झोप लागतीये काय लागतीये असं तिला वाटू लागलं, कारण की जेव्हा मध्यरात्र व्हायची तेव्हा मध्यरात्री होईपर्यंत तिचा नवरा तिच्यासोबत असायचा, पण मात्र जेव्हा सकाळी ती उठायची तेव्हा तिच्या बाजूला तिचा धीरसुद्धा दिसायचा. मग हे कसं काय होतंय काय होतंय याच्यामुळं ती जरा तिच्या परेशान झालेली होती की असं कसं काय होत असेल काय होत असेल, म्हणून तिनं एक दिवस काय केलं, त्या ठिकाणी नवरा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर तिला जी गोड मिठाई खाऊ घालायचा, कारण की तो सांगायचा की ज्याने झोप चांगली लागते, आरोग्य उत्तम राहतं, म्हणून जेवण केल्यानंतर आमच्या घरामध्ये मिठाई खाण्याची पद्धत आहे. आणि मग जेवण झाल्यानंतर झोपेच्या वेळेला तो त्या नव्या नवरीला मिठाई खाऊ घालायचा आणि तिच्यासोबत झोपायचा. आता झोपल्यानंतर ती एकदम गाढ बेशुद्ध झोपल्यासारखी बेशुद्ध होऊन झोपायची आणि डायरेक्ट तिला सकाळीच जाग यायची. मग सकाळी जाग आल्यानंतर घडलेला प्रकार तिच्या लक्षात यायचा. मागच्या 2 महिन्यापासून तिच्यासोबत हाच प्रकार घडत होता, पण मात्र अखेर जून महिना आला आणि जून महिन्यामध्ये एके दिवशी तिनं नवऱ्यानं दिलेली जी मिठाई आहे ती मिठाईच खाल्ली नाही, कारण की तिला संशयच होता की ती मिठाई खाल्ली की तिला झोप लागती आणि ती सकाळपर्यंत उठतच नाही म्हणून. मग तिनं ती मिठाई खाल्ली नाही आणि मिठाई न खाताच तिनं झोपण्याचं नाटक केलं आणि ती तिच्या बेडवर जाऊन झोपली. आता जेव्हा ती तिच्या बेडवर जाऊन झोपली, तिच्या नवऱ्याला वाटलं प्लॅन सक्सेस झाला. मध्यरात्र झाली, तिचा नवरा तिच्यापासून उठला आणि रूमच्या बाहेर गेला. आता नवरा रूमच्या बाहेर गेला आणि तिच्या नवऱ्याचा भाऊ म्हणजे तिचा दीर रूममध्ये आला आणि त्या महिलेच्या बाजूला येऊन झोपला आणि तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रकार केला. जसं त्यांना तिच्या दिराला जवळ पाहिलं तसं तिनं आरडाओरड चालू केली, हालचाल करायला सुरुवात केली आणि त्या दिराला विरोध केला. आता या आवाजामुळं घरामध्ये जे असणारे सासरा आहे, नवरा आहे, सासू आहे हे त्या ठिकाणी आले आणि सगळे एका ठिकाणी जमा झाले आणि ती जी नवरी होती तिनं त्यांना सांगितलं की हे माझ्या रूममध्ये काय करतोय, माझ्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे सासरकडच्या मंडळी देखत ही महिला आरडली ओरडली आणि तो कशा पद्धतीनं रूममध्ये घुसलाय हिची तक्रार तिनं त्यांच्याकडं केली. तेव्हा सासरकडचे मंडळी म्हणले गपचूप बस, जास्त शहाणपणा करू नको, जर तुला या घरामध्ये राहायचं असेल तर अशाच पद्धतीनं करावं लागेल. आता मात्र त्या नवरीची बोलती बंद झालेली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. ती रात्रभर त्या ठिकाणी शांत बसली, पण मात्र सकाळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी थेट ती तिच्या माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार घरच्यांना सांगितलं. घरच्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि तिनं सांगितलं जुलै 2024मध्ये जेव्हा तिचं लग्न, माफ करा, एप्रिल 2024मध्ये जेव्हा तिचं लग्न झालेलं होतं आणि त्या दिवशी तिची सुहागरात होती. त्या दिवशी सुहागरातच्या दिवशी तिच्या नवऱ्यानं तिला मिठाई खायला दिली होती आणि त्या मिठाईमध्ये नशेला पदार्थ होता, ती खाल्ल्यामुळं तिला झोप लागली होती. पण मात्र नवराच तिच्यासोबत झोपलेला आहे म्हणून तिला काही संशय आला नव्हता. पण जेव्हा तिनं तिच्या बेडवरून एके दिवशी दिराला उठून जाताना पाहिलं आणि जेव्हा तिनं मिठाई खाल्ली नाही तेव्हा तिचा धीरच तिच्या बाजूला दिसला, तेव्हा तिला खरं रूप दिराचं आणि नवऱ्याचं समजलं. अशी तक्रार तिनं पोलिसांकडं केली आहे. पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतलेली आहे. आता महिलेच्या तक्रारीवरून तो जो नवरा आहे, तो जो दीर आहे आणि सासरा आहे या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची पोलीस तपास करत आहेत, चौकशी करत आहेत की खरंच त्या महिलेसोबत अशा पद्धतीनं घडलं आहे का. तर आता वैद्यकीय तपासणीसाठी त्या महिलेची सुद्धा चाचणी केली जाणार आहे आणि त्यामधून सुद्धा सत्य समोर येणार आहे. पण समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, जे आपण टीव्हीमध्ये पिक्चरमध्ये पाहतो कुठंतरी त्याच पद्धतीनं घडतंय का? तुम्हाला काय वाटतं? त्या महिलेनं केलेले आरोप जे आहेत ते खरे असतील का? तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो.